Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बीड जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून रेल्वेची मागणी करण्यात येत होती. बीड जिल्ह्याची अनेक वर्षांची मागणी पूर्ण झाली आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधत आज अहिल्यानगर ते बीड लोहमार्गावर उद्घाटन झाले. मंत्री पंकजा मुंडे यांनी बीडमध्ये रेल्वे आणण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांचे आभार मानलेत. दिवंगत गोपीनाथ मुंडेंच्या आठवणीत पंकजा भावूक झाल्याचं पाहायला मिळाले.
भावना तर आता शब्दाच्या पलीकडे आहेत. असंख्य अ, म्हणजे दिवस प्रत्येकाने वाट बघत बघत अनेक वर्ष अनेक दशकं काढली आणि ते स्वप्न आज पूर्तीला जात आहे. खरं तर आम्हाला खूप जंगी कार्यक्रम करायचा होता, मोठा असा भव्य कार्यक्रम करायचा होता, पण हा कार्यक्रम थोडा मला तरी वाटतं की समाधान, असं पाऊस पडतोय, असं जेव संख्या आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, तर ग्रामसभा आहेत गावोगावी, असा मला भयंकर मोठा कार्यक्रम करायचा होता. आणि आभार मानायचे होते प्रधानमंत्री मोदीजींचे आणि देवेंद्रजी फडणवीस यांचे, ज्यांनी स्पेशल पर्पज व्हेकल करण्याला परवानगी देऊन ह्या कधीही न पूर्ण होईल अशा स्वप्नाला साक्षात उतरवण्यासाठी मदत केलेली आहे. आणि संपूर्णतः पूर्ण बीड जिल्हा कृतार्थ आहे. प्रत्येक व्यक्ती बीड जिल्ह्याचा त्यांच्यासाठी मनापासून आभार व्यक्त करत आहे. जे जे ज्यांनी ज्यांनी याच्यात लढाई दिली त्या सर्वांचे, खास करून माझी बहीण खासदार प्रीतम मुंडे, दहा वर्ष ज्यांनी खासदारकी या प्रत्येक गोष्टीला मॉनिटर केलं त्यांचे, आणि मी पालकमंत्री माझे स्वतःचे तेव्हाचे, आणि त्यानंतर ज्यांनी ज्यांनी आणि आधी ज्यांनी ज्यांनी योगदान केलं त्या सगळ्यांचे मनापासून आभार.
काही आपण जर पाहिलं तर स्वर्गीय केशर काकू असतील, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असतील, विलासराव देशमुख असतील, यांनी देखील या या रेल्वेसाठी मोठं योगदान दिलं. काय आठवणीत गोपीनाथ मुंडे विषयी?
सगळ्यांच्या आठवणी आता सांगेन भाषणात, थोडं तुम्ही ठेवा थोडं भाषणात.
नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. कशा कशा शुभेच्छा तुम्ही त्यांना द्याल?
अं, मी त्यांना शुभेच्छा द्यायला खूप लहान आहे, पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि तोच योगायोग आहे की पंच्याहत्तर वर्ष आपल्या देशाचं आहे, जवळपास त्यांचं एकच आहे आणि त्यांना शंभर वर्षाचा देश जेव्हा होईल तो महासत्ता बनेल हे त्यांचं स्वप्न आहे आणि त्या स्वप्नपूर्तीकडे त्यांनी आम्हाला एक मार्ग दाखवला आणि त्याच्यावर त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मार्गदर्शनाखाली आम्ही मार्गक्रमण करत आहोत. तर देश महासत्ता मोदीजींच्या अ, संकल्पनेतून बनवू हीच मोदीजींसाठी मोठी भेट असेल वाढदिवसात.
मुंबईमध्ये मीनाताई ठाकरे यांच्या अ, पुतळ्याला लाल रंग फासण्यात आलेला आहे, सध्या तणाव आहे.
मला याची काही कल्पना नाही कुठली, कारण मी पण प्रवासात आहे, मी जालन्यात होते. जर अशी काही घटना घडली असेल तर ही घटना अ, चुकीची आहे. अशा प्रकारचं कुठलेही अ, कोणाच्याही अ, अपमान करणं, अ, तर माणसाही तो अपमान करणं किंवा कोणाचाही अपमान करणं हे अयोग्यच आहे आणि याची तीव्र मी निंदाच करते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.